मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेल्या धनंजय मुंडे यांना न्यायालयानं दणका दिलाय. एकीकडे Karuna Sharma यांनी आपणच धनंजय यांच्या पहिल्या पत्नी असल्याचं म्हटलंय, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी मात्र हा दावा फेटाळला होता. पण Karuna Sharma यांच्यासोबतचे संबंध लग्न स्वरूपाचेच असल्याचं सांगत Karuna Sharma यांना पोटगी देण्याचे आदेश न्यायालयानं मुंडेंना दिलेत. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया सविस्तर. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींशी असलेल्या जवळीकीच्या कारणावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता त्यांना वैयक्तिक संबंधांबाबतही दणका बसलाय. घरगुती हिंसाचाराच्या आरोपाच्या प्रकरणात माजी मंत्री धनंजय मुंडेंना मोठा धक्का बसलाय. मुंबई सत्र न्यायालयानं धनंजय मुंडे यांना Karuna Sharma यांना पोटगी देण्याचे आदेश दिलेत. Karuna Sharma यांनी धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी असल्याचा दावा केला होता. मात्र धनंजय मुंडे यांनी Karuna Sharma या आपल्या पत्नी नसल्याचं म्हटलंय. आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतो असा दावा धनंजय मुंडे यांनी केला होता. करुणा शर्मासोबतचे संबंध हे विवाहाच्या स्वरूपाचे असल्याचं दिसून येतंय आणि घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत त्या दिलासा मिळण्यास पात्र असल्याचं कोर्टानं म्हटलंय. अतिरिक्त सत्र न्यायाधीश शेख अकबर शेख जाफर यांनी शनिवारी दिलेल्या आदेशात धनंजय मुंडे यांचं अपील फेटाळून लावलंय, ज्यामध्ये त्यांनी Karuna Sharma यांना देखभाल खर्च देण्याच्या दंडाधिकाऱ्यांच्या आदेशाला आव्हान दिलं होतं. धनंजय मुंडेंनी अपिलात दावा केला होता की त्यांचे कधीही Karuna Sharma यांच्याशी लग्न झालं नव्हतं. यावर त्या कायदेशीररित्या विवाहित पत्नी आहेत की नाही हे योग्य मंचानं ठरवावं असं कोर्टानं म्हटलंय. कोर्टाचा सविस्तर आदेश समोर आलाय. करुणा आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध लग्नासारखे आहेत, कारण त्यांनी दोन मुलांना जन्म दिलाय आणि एकाच घरात राहिल्याशिवाय ते शक्य नाही असं कोर्टानं सांगितलंय. दरम्यान आपण करुणा यांच्याशी कधीही लग्न केलं नव्हतं. त्यांची ओळख एका राजकीय पक्षाच्या बैठकीदरम्यान झाली आणि वारंवार होणाऱ्या भेटींमुळे वैयक्तिक संबंध निर्माण झाल्याचं धनंजय मुंडेंनी सांगितलं. या नात्यातून आम्हाला दोन मुलं झाली आणि त्यांना आपलं नाव आणि आडनाव वापरण्याची परवानगी दिल्याचंही मुंडेंनी सांगितलं. मी कधीही करुणा यांच्यासोबत लग्न केलं नाही. Rajshree Munde यांच्याशी आपला कायदेशीर विवाह झाल्याचा दावा धनंजय मुंडे यांनी केलाय. मात्र आता धनंजय मुंडे यांना करुणा यांना दर महिन्याला दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.